नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणत असाल की आज डायरेक्ट कॅमेरासमोर येऊन बोलते, तर हो मैत्रिणींनो, मी आज कॅमेरासमोर येऊन तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करते. गेल्या दीड एक ते दीड महिन्यापासून आपण सोबत आहोत. तुम्ही माझ्याशी कनेक्ट झाला आहात. आपली एक छान अशी पाचशे सबस्क्रायबर्सची फॅमिली तयार झालेली आहे. तर मग म्हटलं पाचशे सबस्क्रायबरची फॅमिली तयार झालेली आहे तर आपण छोटासा व्हिडिओ तयार करायचा की ज्यात माझा परिचय असेल. तर बऱ्याच वेळेला अशी उत्सुकता असते की हिने चॅनल चालू केलेला आहे तर हिची फॅमिली बॅकग्राऊंड कशी असेल, काय असेल वगैरे, ही काय करते, तर असे मनात प्रश्न असतात. मलाही मनात प्रश्न असतात ज्या वेळेला मी नवीन व्यक्तींचे व्हिडिओ बघत असते त्यावेळेला. तर त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. आतापर्यंत मी कॅमेरा कॅमेऱ्याच्या बॅक साईडला राहून तुमच्याशी संवाद साधत होती, पण आज समोर येऊन तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करते आहे. काही चुकलं तर समजून घ्या मैत्रिणींनो. तर चला, माझं नाव मिनल शशिकांत पवार. मी जयपूरला राहते. मी आहे महाराष्ट्राचीच. धुळ्यात माझं सासर आहे आणि नंदुरबार माझं माहेर आहे. माझे मिस्टर फौजी आहेत, त्याच्यामुळे त्यांची पोस्टिंग दर दोन तीन वर्षांना होत असते, तर त्यांच्यासोबतच आम्ही पण असतो. तर आता सध्या आम्ही जयपूरमध्ये आहोत, राजस्थान जयपूर राहतो. मला दोन मुलं आहेत. मोठा मुलगा माझा सातवीला आहे आणि मुलगी माझी दुसरीला आहे. तर छोटीशी फॅमिली आहे. तर हा माझा छोटासा इंट्रोड्यूस होता, फॅमिली इंट्रोड्यूस. आणि माझं शिक्षण झालेलं आहे मैत्रिणींनो, बी ए डी एड आहे, प्लस माझा ट्रिपल सीचा कम्प्युटर कोर्स पण झालेला आहे. सो माझं शिक्षण पण झालेलं आहे. पण इकडं असल्या कारणाने, कारण आपण कसं आहे आता महाराष्ट्र सोडून दुसऱ्या स्टेटमध्ये राहतो आहे, तर त्याच्यामुळे जॉब करायला पण थोडंसं पॉसिबल होत नाही. तसं आमच्या आर्मीच्या स्कूल असतात तर तिथं मी जॉब केलेले आहेत दोन तीन वर्ष. पण कसं असतं, मुलं लहान असतात काही वेळेला, मग नाही होत पॉसिबल, त्याच्यामुळे मग मी तिथून पण ब्रेक घेतला. तर मग घरी राहून पूर्ण दिवस काय करणार, तर मग मी माझे असे छोटे मोठे जे कामं चालूच असतात घरामध्ये. तर मी होम बेकर पण आहे, केक वगैरे बनवते, तर केकच्या पण ऑर्डर्स वगैरे मी घेते आणि प्लस मला स्टिचिंग पण करते मी. तर मी हे बऱ्याच वर्षापासून करते मैत्रिणींनो. पण मग आता म्हटलं सोशल मीडिया जास्त पुढे गेलेला आहे, तर म्हटलं आपण पण थोडासा छोटासा प्रयत्न करायचा की आपलं जे काही काम आहे जे आपण ऑफलाईन करत होतो, तर आता आपण ते ऑनलाईन पण दर्शकांना दाखवायचा प्रयत्न करायचा की आपलं काम जर आवडेल तर आपल्याला नक्कीच प्रेम मिळेल असा मला विश्वास होता. आणि खरंच तुम्ही भरभरून प्रेम दिलं आणि प्रतिसाद खूप छान दिला, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुमचे.
इथून पुढे असंच प्रेम करत राहा आणि असाच प्रतिसाद द्या. तर मला खरंच खूप छान वाटतं मैत्रिणींनो की मी जे शिकवते आहे, जे व्हिडिओ बनवते आहे ते तुम्हाला आवडतात. आणि मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या की तुमचं तुम्ही जे शिकवतात ते बघून आम्ही पण तयार केलं आणि आम्ही पण ऑर्डर्स घ्यायला चालू केलं. तर इतका आनंद झाला मैत्रिणींनो त्यावेळेला की चला आपलं जे काही व्हिडिओ बनवतोय, जे आपण अपलोड करतोय तर त्याचं खरंच सार्थक झाल्यासारखं वाटलं की आपल्यामुळे कोणीतरी दोन पैसा कमवतोय. हा हेतू मनात ठेवूनच मी खरंच चॅनल चालू केलं. कारण बऱ्याचशा अशा मैत्रिणी असतात की ज्यांच्या हातात कला असते पण त्यांना चान्स नसतो मिळत. तर बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत की ज्यांना खरंच काहीतरी काम करायची इच्छा आहे पण त्यांना फॅमिली बॅकग्राऊंड असा आहे की त्यांना सपोर्ट मिळत नाही किंवा काही नाही. तर मैत्रिणींनो तुम्ही घरातून घरात बसून असे कामं करा की ज्यात तुम्हाला पैसा पण इन्व्हेस्टमेंट करता करायची गरज नाही आणि घरातल्या घरात ज्या काही वस्तू आहेत त्याच्यापासून तुम्ही वेगवेगळ्या वस्तू तयार करू शकतात. आता जसं मी कमळ आसनाचे व्हिडिओ टाकले, प्लेन आसन जे आपलं देवाचं त्याचे व्हिडिओ टाकले, तर तसे तुम्ही घरात आपले जे शिकण्यासाठी ज्यांना येत नसेल, जे ज्यांना शिलाईचा काहीच माहीत नसेल तर ते पण सुरुवात जरी केली ना तुम्ही तर घरात जे आपले उर्वरित जे छोटे छोटे कापड असतात उरलेले काही असतात, जुने बेडशीट असतात, जुने आपले ड्रेस वगैरे असतात, तर त्याच्यापासून तुम्ही शिकण्यासाठी वेगवेगळे असे वस्तू तयार करू शकतात. तर तसंच आता ब्लाऊज पीस पण भरपूर पडतात, त्याच्यापासून कमळ आसन तयार करणं, प्लेन आसन तयार करणं, छोटे छोटे पाऊच तयार करणं. आता ह्या घर आणि मी बऱ्याचशे असे व्हिडिओ टाकलेले आहेत की आपल्याला बाहेरून जास्त वस्तू विकत घेण्याची गरज नाही. मी बाहेरचं पण दाखवत असते की तुम्ही जर प्रोफेशनलकडे वळत असाल तर तुम्ही बाहेरच्या वस्तू आणून तयार करा आणि ते सेल करा. जर तुम्हाला घरातच करायचं असेल किंवा शिकायचं असेल तर तुम्ही घरातल्याच वस्तूपासून तयार करू शकतात. तर मी असे पण व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करत असते मैत्रिणींनो. तर आजपर्यंत तुम्ही जो सपोर्ट दाखवला तोच मला पुढे पण दाखवा आणि तुम्हाला जे काही शिकायचं असेल, जे काही आवडत असेल तर ते मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा की आम्हाला असं शिकायचं आहे किंवा हे बघायला आवडेल, तर मी ते नक्कीच व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत जाईल. तुम्हाला पण जर काही कामं करायची इच्छा असेल मैत्रिणींनो घरात राहून तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही स्वतः स्वतःला तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्या हातात काय कला आहे आणि आपण काय करू शकतो. तर तुम्ही ते आपल्या स्वतःची जी कला आहे, जी आवड आहे ती जपा. थोडासा वेळ जर भेटत असेल तर त्या वेळेमध्ये, आता मी असं म्हणत नाही की दिवसभर वेळ भेटत नाही, प्रत्येकाला कामं असतात, मान्य आहे, कामं मला पण असतात, पण कसं आहे जो आपल्याला खाली वेळ असतो ना, तास दोन तास तीन तास, तर त्या वेळेमध्ये आपण आपली आवड जपायची. जर तुम्हाला शिलाई येत असेल तर तुम्ही त्याचे वेगवेगळे छोटे छोटे असे काहीतरी प्रोडक्ट बनवायचं. समजा एखादी छोटासा हातरुमाल बनवला, छोटंसं असं आसन बनवलं, ह्या गोष्टी तुम्ही इथून सुरुवात करायची मैत्रिणींनो. बघा, डायरेक्ट बिझनेस म्हटलं किंवा डायरेक्ट काम म्हटलं म्हणजे तुम्ही काही प्रोफेशनल लगेच होऊन जात नाही किंवा प्रोफेशनल झालात तरीसुद्धा तुमचं तुम्हाला लगेच असं ग्रो भेटणार नाही. आता काही काही जणांचं काय असतं की आपण हे चालू करू मग आपल्याला लगेच ऑर्डर येतील, हे असतं. नाही मैत्रिणींनो, मेहनत करावी लागते त्याच्यासाठी. मी पण गेल्या दीड महिन्यापासून मेहनत करते सोशल मीडियावर. बाकी तर म-, माझं असं तर चालूच आहे ऑफलाईन, पण सोशल मीडियावर पण मी मेहनत घेते. व्हिडिओ शूट करण्या, घरातले सगळे कामं करायचे, व्हिडिओ शूट करायचा, शूट झाल्यानंतर तो व्हिडिओ एडिटिंग करायचा. मैत्रिणींनो, एडिटिंग करायला जवळजवळ दोन ते अडीच तास लागतात. तर त्याच्यामुळे हे पण काम खूप महत्त्वाचं आहे. तर असे हे कामं असतात. फक्त एवढे सुरुवात तुम्हाला जर करायची असेल ना तर नक्कीच करा. तुम्हाला जो काही सपोर्ट लागेल, ज्या काही तुमच्या टिप्स असतील, जे काही डाऊट असतील ते मला कमेंट करून विचारा. मी तुम्हाला नक्कीच फुल सपोर्ट असणार आहे माझा. जर माझ्यामुळे तुमचा फायदा होत असेल तर नक्कीच मला खूप आनंद होईल मैत्रिणींनो. आणि मी ह्यासाठीच आलेली आहे. आता बऱ्याच मैत्रिणींचं असं असतं की तू एवढं डिटेलमध्ये का सांगते, एवढं का शिकवते. शिकवते, मला आवडतं. माझ्यामुळे जर समोरच्याचा फायदा होत असेल तर काय हरकत आहे त्याच्यात. आपल्याला येतं आहे तर आपण दुसऱ्याला नक्कीच शिकवलं पाहिजे. आपल्याकडे जे ज्ञान आहे ते आपण दुसऱ्याला नक्कीच दिलं गेलं पाहिजे. तेवढीच आपली ज्ञानात अजून जास्त भर पडत असते. तर हा माझा हेतू आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओमध्ये सांगत असते. आणि व्हिडिओ आपले कसे असतात, सहा सात मिनटाचे असतात. थोडेसे मी फास्ट घेत असते, कारण कसं आहे जास्त मोठे व्हिडिओ कोणी बघू शकत नाही म्हणून. पण इथून पुढे मी आता व्यवस्थित डिटेल्स अजून व्हिडिओ टाकत जाईल. तर आजपर्यंत जसं तुम्ही प्रेम दिलं, जशी साथ दिली, तशीच यापुढे पण द्या. चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि श शेअर करायचं एवढंच सांगते मैत्रिणींनो की ज्या खरंच कोणी गरजू असतील, ज्यांना खरंच काही शिकण्याची इच्छा असेल तर त्यांना हा व्हिडिओ बघून थोडंसं प्रेरणा मिळेल आणि मदत होईल त्यांना. आता एका ताईंनी सांगितलं होतं की तुमचे कमळ आसन बघून मला चार कमळ आसनची ऑर्डर आली. तर किती छान वाटतं मैत्रिणींनो की आपण शिकवलं आणि त्यांना समजलं आणि त्यांनी ते समजून घेऊन छोटंसं का होईना एक स्टार्टअप चालू केलेला आहे, दोन पैसा कमवला आहे. तर खरं खरंच खूप छान वाटतं मैत्रिणींनो. तर अशीच सुरुवात तुम्ही पण करा. जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला काही येत असेल तर नक्कीच प्रयत्न करा आणि नक्कीच सुरुवात करा. माझा तुम्हाला सपोर्ट असणार आहे मैत्रिणींनो. तर चला मग असंच प्रेम राहू द्या. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.